17 जून 2025 वार मंगळवार या संपूर्ण दिवसाचा हवामान अंदाज आपण पाहणार आहोत. महाराष्ट्रामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोणकोणत्या भागात अतिवृष्टी तर कोणत्या भागामध्ये पाऊस, पूर्ण वातावरण कोरडं राहणार आहे, कोणकोणत्या भागात मुसळधार पाऊस पडणार याचा संपूर्ण डिटेल्स व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला Subscribe करा. चला तर आपण सुरू करूयात. सकाळपासून दुपारपर्यंत वातावरणामध्ये कुठलेही आपल्याला बदल दिसणार नाही. जो काही संपूर्ण महाराष्ट्र आहे हा कोरड्या स्थितीमध्ये आपल्याला दिसत आहे. फक्त कोकण किनारपट्टी, ठाणे, नाशिक, पालघर हे जे काही जिल्हे सोडता संपूर्ण महाराष्ट्र कोरड्या अवस्थेत आपल्याला पाहायला मिळणार आहे. दुपारी 2-3च्या सुमारास मात्र जो काही छत्रपती संभाजीनगरचा भाग आहे या ठिकाणी वातावरण निर्मिती आपल्याला तयार झालेली दिसत आहे. यानंतर हळूहळू संपूर्णच जो काही जालन्याचा भाग आहे, जालना, चिखली, अकोला, जो काही नागपूर या संपूर्ण भागामध्ये आपल्याला थोड्या थोड्या प्रमाणात वातावरण पाहायला मिळणार आहे. दुपारी 4-5 वाजायच्या सुमारास मात्र छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला, नांदेड, नागपूर हा काही उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ या संपूर्ण झोडपूनच निघणार आहे. याची सर्व त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी दखल घ्यायची आहे. तर आपण हा डिटेल्समध्ये पाहणार आहोत नेमका पाऊस कुठे कुठे पडणार आहे. जो काही चाळीसगाव, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, जालना, पैठण, चिखली, जळगाव, जो काही खामगाव, लोणार, माजलगाव, बीड, केज, परळी, लातूर, पेठ, अहमदपूर, उदगीर, नांदेड, जो काही देलूर हा एरिया आहे, उमरखेड, पुसद, हिंगोली, जिंतूर, लोणार, वाशिम, अकोला, चिखली, खामगाव, अकोट, अमरावती, हा कारंजा, यवतमाळ, पुसद, उमरखेड, आर्वी, जो काही वरुड, अचलपूर, मुलताई, सासूरचा हा एरिया आहे, वर्धा, कोंढाळी, नागपूर, जो काही माखोना, वणी, जो काही भंडारा, घोटी, चिंदरवारा हा एरिया आहे. तसेच गोंदिया जिल्ह्याचा सुद्धा काही भाग यामध्ये आपल्याला येताना दिसत आहे. अशा प्रकारे दुपारनंतर वातावरण जो काही उत्तर महाराष्ट्र आहे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पोषक होणार आहे, याची त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. तर जो काही मराठवाडा आहे, मराठवाड्यातील जे काही जिल्हे आहेत, जो तसेच काही मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आहे या ठिकाणी कुठल्याही स्वरूपाचा आपल्याला पाऊस पडलेला दिसणार नाही. वातावरण संपूर्ण कोरडे राहणार आहे. जो काही 4-5चा टायमिंग आहे यानंतर परिस्थितीमध्ये काय बदल होत आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. जो काही संध्याकाळी 9पर्यंत मात्र महाराष्ट्र पूर्णपणे आपल्याला कोरड्या अवस्थेत मिळणार आहे. फक्त जो काही नागपूर विभाग आहे, नागपूर विभाग तसेच जो काही विदर्भ म्हणतात या एरियामध्ये मात्र जो काही चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणचे जे काही जिल्हे आहेत या ठिकाणी मात्र मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. त्यामधील डिटेल्समध्ये पाहायला गेले तर वणी, चंद्रपूर, गडचिरोली, देसाईगंज, जो काही भंडारा, उमरेड, माखोना, वणी, वर्धा, नागपूर, कोंढाळी, यवतमाळ, अमरावती, पुसद, कारंजा, जो काही अचलापूर, वरुड, मुलताई या ठिकाणी, धरणी, अकोट तसेच या ठिकाणच्या या भागामध्ये संध्याकाळी सुद्धा पावसासाठी पोषक वातावरण होत आहे. आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं तर संध्याकाळी कोरडे वातावरण राहील. फक्त याला अपवाद आहे जो काही कोकण किनारपट्टी तसेच नाशिक, ठाणे, पालघर जे काही हे जिल्हे आहेत या ठिकाणी या वातावरणासाठी या ठिकाणी फक्त पोषक वातावरण पावसासाठी ढगाळ स्थिती राहणार आहे. क्वचित ठिकाणी रिमझिम प्रकारचा पाऊससुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतो. हा जो काही मंगळवार 17 जून 2025चा हवामान अंदाज आहे हा सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. धन्यवाद.